नमस्कार. झेंडू लागवड जवळजवळ पंचवीस दिवसात झाला आहे. तर या ठिकाणी अ, फुलांची संख्या लागणार आहे. तर फुलकळी येण्यासाठी म्हणजे फवारणी चांगल्या पद्धतीने कोणती स्टेबल राहणार आहे, तर फुलकळी चांगल्या पद्धतीने लागली पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम बोरॉन, त्याचबरोबर टाटा बहार, टाटा रॅलीचा आहे टाटा बहार, कॅल्शियम बोरॉन आणि त्याचबरोबर या ठिकाणी असणारं एखादं एन पी के एक ग्रेड अर्थात तेरा चाळीस तेरा असेल ते आपल्याला या ठिकाणी द्यायची. तेरा चाळीस तेरा, टाटा बहार आणि या ठिकाणी फंटॅक प्लस हे फंटॅक प्लस किंवा टाटा बहार ह्या दोन मोलिक्युलपैकी एक मोलिक्युल आपल्या या ठिकाणी टाकायचं आहे. आणि कॅल्शियम बोरॉन म्हणजे हे कंटिन्यू आपल्याला म्हणजे तीन मोलिक्युल आपल्याला या ठिकाणी कंटिन्यू जाणार आहेत. टाटा बहार असेल किंवा फंटॅक प्लस आहे, दोघांपैकी एक, त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा आणि कॅल्शियम बोरॉन. म्हणजे फुलांची अवस्था म्हणजे ही जी कळी सेट झालेली दिसते, कळी निघणारी जी आहे, म्हणजे आपल्याला फ- फुलांमध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा होण्यासाठी आपल्याला हे ॲप्लिकेशन या ठिकाणी करणं गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीमध्ये फुलांची संख्या असेल, फुलं जेवढी निघतील त्या पद्धतीमध्ये आपल्याला याचा फायदा चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून करून घ्या. टाटा बहार लिटरला दोन एम एल, कॅल्शियम बोरॉन दीड ते दोन ग्राम प्रति लिटर आणि तेरा चाळीस तेरा चार ते पाच ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला फवारणी करून घ्या. धन्यवाद.